मुलांवर संस्कार नाही, मुलींवर संस्कार नाही, कशाला राहतील मुली तरी तुमचा हात धरून? सध्या तर एवढी भीषण परिस्थिती आहे, मुली फक्त 18 वर्ष होण्याचीच वाट बघतायत सध्या. 18 वर्ष पूर्ण झाले की कोणत्या तरी पोराचा हात धरायचा, निघून जायचं. त्या मुलींना माझी विनंती आहे, एकदा डोळे झाकून फक्त एकदा वडिलाचा आणि भावाचा विचार करा गड्या. ज्या घरातली मुलगी कोणत्या तरी मुलाचा हात धरून निघून जाते, त्या घरातले वडील आणि त्या घरातला तिचा भाऊ जिवंत असून मेलेले असतात. आम्ही पाहिले काय काय घरी बापाला तोंड दाखवायला जागा ठेवली नाही तुम्ही, भावाला गावात तोंड वर करायला जागा ठेवली नाही. अगं तुमचा जन्म झाला तर बाप बघायला आला होता तुम्हाला माहेरी, तुमच्या आईच्या माहेरी. तू एवढीच होती, हातात नव्हती बसत. त्यावेळेला आईनं उचललं वडला तुझ्या वडला बापाच्या मांडीवर दिलं होतं. तर बापानं फोटो काय काढले, पटापट मुके काय घेतले, काही गप्पा असतील ते झाल्या. बापाने उचललं आणि पुन्हा पत्नीच्या हातात दिलं. आणि पत्नीकडे पाहिलं तर डोळ्यातून रडायला काय झालं का तुला? ते म्हटले नाही, हे मुलगा नाही मुलगी आहे. मग काय झालं? नाही, आता शिकवणं सांभाळणं तेवढं सोपं नाही मुलीला. तुम्हाला माझी विनंती आहे, तुमची लई उधळपट्टी चालते पैशाची, आता थोडं काटकसरीनं वागा. पोरींनो ऐका, मी तुमच्या भावासारखाच आहे. ज्या दिवशी तुमच्या आईनं बापाला हे वाक्य वापरले त्या दिवशी भाऊ एसटीत बसला, तिथून घरी येईपर्यंत रडत होता बाप. त्या बापानं हेअर कटिंग सलून मध्ये दाढी केली नाही बापानं, 50 रुपये जातील म्हणून 2.5 रुपयाचं ब्लेड आणलं, 47.5 रुपये वाचवले. कशासाठी? तर माझ्या मुलीच्या लग्नात कामाला येतील म्हणून. विचार करा त्या बापाचा जरा. पुन्हा एकदा तेच वाक्य वापरेल, अजूनही वेळ गेलेली नाही. बरं तुम्हाला जायचंच आहे ना, नाही ना पसंत तुमच्या बापानं मुलगा पाहिलेला? एकांतात तुमच्या आईजवळ रडा ना जरा ढासा ढासा, आणि आईला रडून सांगा, आई बाबानं काल पोरगा पाहिलं, त्याच्याशी मला लग्न करायचं नाही, मी माझा मुलगा पाहिलाय, मला त्याच्याशी करायचंय. तुमची आई तुमच्या बापाचा मार खाईल तुमच्यासाठी, पण एकांतात तुमच्या बापाला तुम्ही नसल्यावर सांगल की आपल्या पोरीला त्याच्यासोबत नाही, लावून देतील ना बाप लग्न. जन्मभर बापाला खाली मान घालायला लावली तुम्ही.
पुन्हा एकदा सांगेल, अजूनही वेळ गेलेली नाही. हे साधू संतांनी जाग केलंय दादा. पुन्हा मुलींसाठी मुलांसाठी एक वाक्य सांगेल, वाढवी महत्व वडिलांचे. आपल्या वाढवडिलाचं महत्व वाढल. गावात लोकांनी म्हणलं पाहिजे तर टाळ घेऊन उभं कुणाचं पोरगं होते, ते अमुक अमुकाच आहे. काय पुण्य केलं हो त्याच्या बापानं. बापाचं नाव वाढवा, वाढवी महत्व वडिलांचे. पुन्हा एकदा गुरुवर यांचं वाक्य सांगेल, नाही तुम्हाला वडिलाचं नाव वाढवता आलं तर आपल्या बाप जाद्याला, आपल्या घराण्याला कुठं गालबोट लागेल अशी वागणूक कधी वागू नका. म्हणून हिंदू धर्मातील लोकांनी कुठेतरी जागा होणं गरजेचं आहे. मला आनंद वाटला हे टाळकरी लहान लहान हे तर संस्थेत हे गावातले का? हे बघा, हे गावातले टाळकरी उभे, इकडं आमच्या दहीफळे महाराजांच्या संस्थेतले. किती वेळा आहे? चौथीला. बघा 4 आणि 5 9, एक 8 ते 9 वर्षाचं पोरग टाळ घेऊन उभे. हे वयात का यांची टाळ घेऊन उभं राहायची? ह्याला संस्कार म्हणतात, संस्कार. आणि तुम्हा सगळ्यांना आमची विनंती आहे, त्याचं नाव संस्कारच आहे का? एकदा टाळ्या वाजवा या लेकरांचं. माझी तुम्हा सगळ्यांना हात जोड, आज इथं पुरुष वर्गापेक्षाही आमच्या भक्तिमती मातांची संख्या जास्त आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, संपत्ती जरूर कमवा, पण संपत्ती कमवत असताना संततीवर लक्ष द्यायला कधी विसरू नका. तुम्ही जर कोट्यानी संपत्ती मिळवाल आणि संततीवर जर लक्ष नसेल, मी इथं उभारून सांगतो तुम्हाला, कीर्तन सुरू झाल्यापासून मी बोलतोय कीर्तनात, पण जसं कीर्तन सुरू झालं तसे काही काही चॅटिंगवर आहेत, मोबाईलमध्ये घ्या, मोबाईलमध्ये गुंग आहेत. म्हणजे काय चाललंय काय हे सांगा ना. जागा होण्याची गरज आहे. आज सध्या महाराज, आता महाराजही फार बोलतात याच्यावर, नवतरुण पिढीवर. कीर्तनात सांगायला जीभ उचलत नाही, एवढ्या पुढच्या थराला गेले सध्या वातावरण. सध्या सासऱ्याला सून कळ नाही, भावाला बहीण कळून आणि बापाला लेक कळून. बघताय ना बातम्या, ऐकताय ना? कीर्तन झालं ना, आम्ही जर पंढरपूरच्या दिशेने निघालो, 1:30-2च्या सुमारास एखाद्या धाब्यावरून ही गँग निघते, पार्टी झालेली पार्टी. ते वाढदिवस असतो कुणाचाही, आज ह्याचा वाढदिवस, उद्या त्याचा नसला कुणाचा तर लग्नाचा वाढदिवस, लग्नाचा नसला तर घरच्या कुत्र्याचा वाढदिवस, कुत्र्याचा वाढदिवस करायला येतात.
ते धाब्यावर वाढदिवस असतो, धाब्यावर काय गुळाची पोळी आणि तिळाची पोळी असते काय खायला? कोंबडे खायचे, बोकडं खायचे, बेरच्या बाटल्याचे बाटले प्यायच्या. आणि एकदा का ती चढली की आपल्या जिभेच्या खराट्यानं सगळ्या गावाची घाण झाडायची. आणि 2 1:45 झाले की चला रे, ह्या मोटरसायकलवर बसतात. एका एका मोटरसायकलवर तिघ चौघ चौघ. 8-10 दिवसापूर्वी आमच्या पुढे एका धाब्यावर मोटरसायकली निघाल्या. मी ड्रायव्हरला म्हणलं तू दमानी थांब जरा, जाऊ दे ही गाडी एकदा, ही गाडी ही गाडी <laughs> जाऊ द्या ही गाडी एकदा जाऊ द्या म्हणलं की तिची रेस वाढायला लागले. हे त्याच्या पुढं, ते त्याच्या पुढं. निळूभाऊ आमच्या समोर एक गाडी होती, खोटं नाही बोलत ना, अर्ध्याच्या गादीवर आहे. त्या मोटरसायकलवर चौघ बसले होते, फोर व्हीलर मध्ये बसना, मोटरसायकलवर चौघ. त्यातल्या दोघाचं तोंड पुढं होतं आणि दोघाचं. मी आमच्या ड्रायव्हरला म्हणलं गाडीचं हँडल कुठे आहे? <laughs> ते म्हणलं महाराज पुढच्या दोघाकडे. आणि म्हणलं हे असे का म्हणून बस, फॅशन आहे हो, तुम्हाला कळत नाही फॅशन. फुल चढलेले असते, हे रेस ओढत राहतात, असे हायवे रोड झाले. गावचा फाटा गेलेला कळला नाही. मागच्याच्या कमी चढली होती, त्याच्या लक्षात आलं अरे गाव गेलं. त्याला हवा अशी येत असल्यामुळं त्याला काही नीट ऐकू आलं नाही. हे म्हणलं गाव गेलं, पण त्याला ऐकू आलं आलं. त्याला माहिती होतं डाव्या हाताला आपल्या गावचा फाटा आहे म्हणून. फुल चढलेली होती, काय स्पीडनं गाडी बघितली नाही. 90-95च्या स्पीडनं मोटरसायकल जर एकदम हँडल वळवलं काय होईल? मागचं टायर जाग्यावर फिरलं, त्यातले दोघं तर घासतच गेले. दोघांनी हँडल धरलं होतं, ते एका झाडाला धडकले, डोकं दगडावर आदळलं, रक्त निघलं, जाग्यावर मारायला लागली पोरं. तुमच्या झाल्या पार्ट्या, तुमचं झालं खाणं पिणं, पण इकडं माता भगिनीचे लागले ना कपाळ पांढरे व्हायला. आर तुमच्यासाठी नका सोडू दारू, नका सोडू मांसाहार, ह्या जन्माला घातलेल्या लेकरा बाळासाठी तरी सोडा. आणि अजूनही वेळ गेलेली नाही. ही वयस्कर माणसं रडतात अक्षरशः आमच्या समोर. दादा महाराज अंत्ययात्रेला जायला आम्हाला लाजा वाटायला लागल्यात आता. म्हणलं कसं काय, भाव तर जाणून घ्या आमचा. अहो 20-20 25च्या आतली पोरं मारायला लागली, 30च्या आतली, आणि आम्ही 80-85ची म्हातारी माणसं त्यांच्या अंत्ययात्रेला, त्यांच्या खांद्यावर आम्ही जायचं का आमच्या खांद्यावर त्यांनी जायचं?
हे पिणारी माणसं असतात ना, संसाराची तर वाट लावली. अहो हे पिणारं जर घरी आलं तर ते लहान लहान मुलं, लहान लहान मुलगी, बाबा आले म्हटलं की एकमेकाला धरतात, हे लय मारील बाबा आपल्याला. त्या कॉटच्या खाली जाऊन लपतात. दादा माझ्या अंगावर शहारी उभे राहिले ते बोलताना. काय पुरुषार्थ केलाय हो तुम्ही? कॉटच्या खाली जाऊन लपतात, डोळ्यातून पाणी आणतात. तेवढ्यात त्यातली पोरीला दया येते. पोरगी म्हणते, आई तू लप ना कॉट खाली, बाबा तुला बी लय मारील. डसा डसा रडती ती माय. अरे पिणाराच्या अंग, त्या पत्नीच्या अंगावर नीट साडी नसावी. मुलाला एकाला घालायला पॅन्ट येते त्याला बटणं नाही, एकाला शर्ट येते त्याला गुंड्या नाही. काय संसार करता रे जागीरदार हो? आणि लईच तुम्हाला राग येत असेल ना पिणारांना, बेवड्यांना, या राग येत असेल तर एकदा तुमची बहीण एखाद्या पिणाऱ्याला द्या, मग कळेल तुम्हाला काय दुःख असतंय त्या पिणाऱ्याच्या घरातलं. म्हणून आजचं कीर्तन ऐकल्यावर तरी जागं व्हा गड्या, खरंच जागं व्हा. आणि रामायण, कीर्तन, भागवत, प्रवचन हे करमणुकीचे ठिकाण नाही, हे आपल्या जीवनाचं परिवर्तनाचं ठिकाण आहे. करमणुकीचं तुम्ही केलंय तो भाग सोडून द्या सध्या. करमणुकीचं नाही, हे परिवर्तनाचं ठिकाण आहे. जसं खाल जसा हे लहान लहान पोरांना आता माळा घातल्यात नाही आपल्या गावातल्या सुद्धा. ह्या पोरांना तुम्ही लाख रुपये दिले ना, लाख रुपये, आणि त्याला सांगितलं एवढी बाटली पी, पितील पोर? अरे ती माळ त्याला सांगत असते काय प्यायचं आणि काय खायचं. ती माळ त्याला सांगते कुठं उभं राहायचं आणि काय करायचं. मुलं लहान आहेत तोपर्यंत त्यांना माळा घाला. आता महाराज 7-8 दिवस येत आहेत, घाला त्यांच्या हातून माळ भागवत कथा झाल्यावर. पूर्वी आमची कीर्तन व्हायची 10-12 वर्षापूर्वी. कीर्तन झाल्यावर 10-10, 15-15 मिनिट आम्हाला इथं थांबावं लागत होतं. कोणी यायचं, महाराज आमच्या नातीला माळ घाला, आमच्या नातवाला माळ घाला. कुठे गेले ते माईबाप सध्या? अजूनही वेळ गेली नाही. अजून एकदा वाक्य तेच सांगेल, अजून नाही वेळ गेलेली. आणि सध्या हातात पोरगी मावत नाही, हातात जी पोरगी कडेला घेतली जाते, माझी जीभ उचलत नाही पण सांगतो, त्या तसल्या मुलीवर अत्याचार आणि अनाचार करा. हे कशामुळे घडतंय माहिती का तुम्हाला? त्याचं एकमेव कारण आहे सध्याचं खाणं.
हे बोकडन शेळ्यां हे खायचं, विज्ञानानं सुद्धा हे मान्य केलंय. बोकड जर जन्माला आलं तर 187 तासानंतर घड्याळ लावून, बोकड जन्माला आलं की घड्याळ लावून पाहायचं, 187 तासानंतर त्या बोकडाला त्याची आई कळत नाही, त्या बोकडाला त्याची बहीण कळत नाही. 187 तासानंतर जर त्या बोकडाला त्याची आईन बहीण कळत नसल तर त्या बोकडाचं मांस खाणाराला आया बहिणी कळतील वय. मग तुम्ही जे जसं खाल तसे विचार होतील ना, नका नादी लागू. आणि एवढी कीर्तनात काही वृद्ध मंडळी बसलेत, तुम्हा सगळ्यांच्या समोर मी पदर पसरतो, पदर भीक मागतो, भीक. सध्या सगळी नियोजन माणसं करतायत, पण ज्या मेन मुक्कामाच्या ठिकाणी जायचंय त्याचं नियोजनच आपण करायला तयार नाही. काय केलंय मरणाचं नियोजन सांगा ना तेवढं मला. ज्या वेळेला अकरा विक्राळ काळे कुट्ट निर्दयी निष्ठूर निगरगट्ट आपणा बांधोनी गट्ट फरफरा ओढती, त्यावेळेला नियोजन करणार आहे वे. इथं बसलेल्या सगळ्या वृद्ध मंडळीला विनंती आहे, आजचं कीर्तन ऐकल्यावर शपथ घ्या इथं श्री संत धोंडू तात्या महाराजांजवळ, नाही ते त्यांची शपथ आहे तुम्हाला. प्रत्येक तासातला 1 मिनिट तरी परमार्थासाठी द्या. प्रत्येक तासातला 1 मिनिट या नात्यानं 24 तासाचे किती मिनिट झाले बोलत जा ना, 24 मिनिट झाले. उद्यापासून आंघोळ झाली की 24 मिनिट घरातली ज्ञानेश्वरी उघडा, जरा गाथा उघडा, बघा त्याच्यावर किती धूळ पडली ते. रोज 24 मिनिट ज्ञानेश्वरी वाचा. जास्त वाचली तर चांगलंच आहे. आम्हाला वैकुंठवासी विठ्ठल बाबा घुले सांगायचे पाठात, निरोप समारंभाचा दिवस होता चौथ्या वर्षाचा, सगळ्यांनी दक्षिणा दिली, काय असेल ते निरोप समारंभ झाला. आणि बुवांनी विचारलं, ए पोरं, आम्ही म्हणलं काय बाबा, मला एक जी दक्षिणा पाहिजे ती कोण देणार आहे? पोरं म्हणले कधीच न दक्षिणा मागणारे मागायले, काही मागा बाबा आम्ही देणार आहे. चला बोला, ज्ञानेश्वरीची कोण जास्त पारायण करणार आहे? कोणी सांगितलं 11, कोणी सांगितलं 21. बुवा म्हटले ज्ञानेश्वरीवर बोट ठेवून आपापले पारायण करा, हीच मला दक्षिणा द्या. काय मागितलं आमच्या संस्थेतल्या शिक्षकांनी? तर आमच्या पाठाला एक हिंगोलीकडचा एक विद्यार्थी, म्हणजे त्यावेळेला तो माणूस होता, आता म्हातारा झाला असेल, त्यावेळेला त्याचं वय 35 का 36 होतं. ते म्हटलं बाबा माझी इच्छा 108 पारायण करायची, पण मी आळंदीत करू शकत नाही, गावाकडे करणं. बाबा म्हणले कुठेही करणं नाही, मला एक विचारायचं आहे, मला उद्योगधंदा करायचा आणि ते करताना ज्ञानेश्वरीचे पारायण करायचे. समजा माझे 60-62 पारायण झाले, माझं आयुष्य संपलं, मी मेलो, तर मग पुढचे पारायण? <laughs> असं म्हटल्याबरोबर असं म्हटल्याबरोबर बुवा म्हटले, बुवांनी असं चष्म्यातून पाहिलं, बुवा म्हटले काय म्हणला तू? नाही नाही, मला 108 पारायणं करायचेत, पण 60-62 पारायणं झालेत, मला मरण आलं तर. बुवांचं वाक्य ऐका बरं का. ते म्हटले 60-62 पारायणं झाले आणि तुझं जर मरण आलं तर तुझे 108 पारायणं होईपर्यंत तुला मरण येणार नाही, एवढी ताकद ज्ञानेश्वरी ग्रंथात आहे. कारण बुवा म्हणले ज्ञानेश्वरीच माड्याच्या हातून लिहिली, सच्चिदानंद बाबा आदरे लेखक झाला. आणि बुवा म्हणायचे ज्ञानेश्वरी वाचताना त्या प्रत्येक ओवीला स्पर्श करा. आमच्या फडकऱ्यांवर बुवांचं विशेष प्रेम होतं. मी थोडं धाडस करून बोललो, म्हटलं बुवा ओवीवर हात कशासाठी ठेवायचा? ते म्हटले नामा, ओवीचा स्पर्श आपल्याला होईल. आणि दुसरं कारण काय बारकावे असतात संतांचे पानं. ते म्हटले एकदा का आपलं बोट आपण ज्ञानेश्वरी गात्याच्या हातात दिलं ना, आपला उद्धार होईपर्यंत ज्ञानोबाराय तुकोबाराय आपलं बोट सोडणार नाहीत. ही ताकद त्या ग्रंथामध्ये. तुम्हाला माझी विनंती आहे, आपले बोट सध्या ज्ञानेश्वरी गात्याच्या हातात नाहीत, सध्या मोबाईलच्या हातात आहेत. कीर्तनात दम निघा नाही. बघा तुम्ही तिकडं 5-7 जण कीर्तनात दम नाही निघत. आपलं जे बोट आहे ते मोबाईलच्या हातात दिलंय ना, ते बोट, आणि फक्त तेच तसे तर असं काही नाही. इथं बसलेल्या श्रोत्यांमध्ये 2-3 जण असे पण आहेत की ज्यांचं मोबाईलवर बोट नाही, ज्यांच्या माळावर बोट आहे. त्यांच्याकडे बोट केलं तर त्यांना आवडणार नाही ते. पण इथं 2-4 जण तसे आहेत की ते कीर्तनात बसले तरी कीर्तन ऐकतायत, पण तरी जप सुरूच आहे. आणि अशी कुठं काही निवडक मंडळी म्हणून हे टिकलंय. तुलसीदास जी कहते भाई अगर दुनिया में हे संत नहीं होते ना, ब्रह्मांड कब का जल जाता, कधीच आग लागली असते आग. म्हणून आजचं कीर्तन ऐकल्यावर थोड्या अंगाला मुंग आला तर आला राग, काय करताल राग आला तर? राग आला तर मग कार्यकर्त्याला म्हणताल पुढच्या वर्षी ह्याला बोलवू नका, नाही तर 7-8 वर्षांनी चालू आहे आता. म्हणजे काय कुठं कीर्तनच नाही का आम्हाला? हेच गाव तीच गाव, श्रीमंताला 40, आपलं गरीबाला नाही का 40 गाव. पण ह्या बोलण्यातून ह्याच्यातल्या 10-20 लोकांच्या अंगाला मुंग्या आल्या, त्यांनी उद्यापासून ज्ञानेश्वरी गाथा वाचली, मुलांवर संस्कार केले, तर एवढ्या लांबून आलेलो माझं कीर्तनाचं सार्थक झालं. 10-20 लोकांवर उद्या परिणाम काही बिघडत नाही. 10-20 लोकांना ह्या सगळ्या माता भगिनी, मी कोणाच्या मुलासारखा आहे, कोणाच्या भावासारखा आहे, राग येऊ देऊ नका. इथं एवढ्या भक्तिमती माता बसल्यात, ह्याच्यातल्या किती माता मावल्या दिवा लावताना आपल्या नातवाला, नातीला, मुलाला, मुलीला दिवा जळगीन बसतात. छत्रपती शिवाजी महाराज, श्री संत धोंडूतात्या महाराज, जगद्गुरु तुकोबारायच्या गोष्टी सांगतात, शुभंकरोती पसायदान म्हणायला लावतात. बघू हात वर करा. एक दोन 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 झालं का? बाकीच्याचे दर्शन घ्यायला पाहिजे तुमचे. ह्याच्यात 2 ते 3 माता माऊली की ज्या दिवा लावताना मुलांवर संस्कार, आणि बाकीच्या काय मालिकाच बघताय वे. सध्याचा देवाचा दिवा लावायला वेळ नाही यांना, दिवा लावायला. मग पोटच्या दिव्याला काय संस्कार लावणार आहे? शपथ आहे शपथ तुम्हा सगळ्या माता माऊल्यांना, आपल्या नातो नाते इथं आमच्या द्रुपदा आत्या आल्यात पंढरपूरच्या कीर्तनात आहेत, विचारा त्यांना. मी लहान होतो तेव्हा आमची आजी आम्हाला दिव्याजवळ घेऊन बसायच्या. आम्ही तिघ जण भाऊ आहे. एकाकडं राम, माझ्याकडं रामायण विषय होता, 2 नंबर भावाकडं नाट समाधीचा अभंग, 3 नंबर भावाकडं हरिपाठ. हे जे मी रामायणाचार्य झालोय ना, गुरुवर्य ढोक महाराजांचं मार्गदर्शन नंतर लाभलंय, पण रामायण काय आहे हे मला बालपणात कोणी कळवलं असेल तर आमच्या आजीनं कळवलं. आज इथं एवढ्या माता मावल्यात किती जण आपण संस्कार लावण्याचा प्रयत्न करतो, मग कशाला रडता पुन्हा? मग?